पुणे पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत विविध विकास कामांचं लोकार्पण, भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पार पडलेला आहे. या सगळ्या अंतर्गत आज पुणे शहराला नवीन मोबाईल सर्व्हिलन्स व्हॅन मिळालेल्या आहेत. याच व्हॅनच्या समोर मी उभी आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर दृष्टी असं नाव या सर्व्हिलन्स व्हॅनला देण्यात आलेलं आहे. या 5 व्हॅन संपूर्ण पुणे शहरासाठी अलॉट करण्यात आलेल्या आहेत. या व्हॅनच्या माध्यमातून कुठेही एखादा अनुचित प्रकार घडत असेल, अगदी तुम्ही सिग्नल तोडण्यापासून ते जर कुठे एखादा कुणाचा खून झालेला असेल, कोयता गँगने काही हैदोस घातला, असं काही घडलं असेल, जबरी चोरी असेल, तर त्या सगळ्यावरती लक्ष ठेवलं जाणार आहे आणि लगेचच पॉपअप होऊन मेसेज जे आहे ते या सर्व्हिलन्स व्हॅनमध्ये जे पोलीस सर्व्हिलन्स करतायत त्यांना हे मेसेज जाणार. त्याच्यानंतर लगेचच या संदर्भामध्ये सगळा जो मेसेज किंवा पॉपअप आहे की असं असं कुठेतरी घडतंय याबाबतचा एक मेसेज जो आहे तो पोलीस कंट्रोल रूमला सुद्धा जाणार आहे. अशा पद्धतीचं हे सगळं व्हॅन जी आहे ती काम करणार आहे. यामध्ये ड्रोनची सुविधा सुद्धा आहे, कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. प्रचंड ॲडव्हान्स अशी ही व्हॅन आहे आणि संपूर्ण पुणे शहरावरती ही व्हॅन लक्ष ठेवणार आहे. त्यामुळेच खरं तर या व्हॅनला दृष्टी असं नाव देण्यात आलंय. आपण आताही जर पाहिलं तर वर आपल्याला दिसतंय की बरेच सेन्सर आहेत, ड्रोन सिस्टीम्स आहेत. वरून ही व्हॅन बऱ्याच मोठ्या संपूर्ण पट्ट्यावरती लक्ष ठेवणार आहे आणि त्या माध्यमातून कुठे काय घडतंय आणि काही घडत असेल तर त्यापासून पोलिसांना, पोलीस कंट्रोल रूमला त्याचा मेसेज देणं असेल, लगेचच तात्काळ पोलिसांचं पथक बोलवणं असेल आणि जी काही परिस्थिती आहे ती परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी ही व्हॅन प्रचंड पुणे पोलिसांची मदत करणार आहे. AC van आहे, त्यामुळे पुणे पोलिसांना सुद्धा यामध्ये बसून काम करणं सोपं जाणार आहे. आणि आता जरी या व्हॅन आपण पाहिलं तर दृष्टी हे जे नाव दिलंय ते प्रचंड उचित नाव आहे, कारण अर्थातच संपूर्ण पुणे शहरावरती या 5 व्हॅन आणि 5 ड्रोनचे सिस्टम्स देण्यात आलेले आहेत जे लक्ष ठेवणार आहेत आणि सगळं पुणे शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित कशा पद्धतीने राहील यासाठी या व्हॅन काम करताना दिसून येतात. या व्हॅनची जी किंमत आहे, एका व्हॅनची किंमत जवळपास 1.25 कोटी ते 1.5 कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. अशा तब्बल 5 व्हॅन असणार आहेत आणि 5 ड्रोनच्या सगळ्यात सिस्टीम असणार आहेत. त्यामुळे याच्या माध्यमातून भविष्यात पुणे शहराला मोठ्या शांती निर्माण करण्यासाठीची एक सुविधा प्राप्त होणार आहे. पुणे पोलिसांचं जे काम आहे, हार्डवर्क प्रचंड आहे, मात्र हार्डवर्क न करता स्मार्ट वर्कच्या जोरावर आता आपण कुठेतरी पुढे जाताना पाहायला मिळतोय.
आपण जर पाहिलं तर वर या व्हॅनला बाहेर पडण्यासाठी एक दरवाजा आहे, एक शिडी आहे आणि त्याच्यावर वर जाऊन पोलीस जे आहेत ते तिथून काय चाललेलं आहे अवतीभोवती हे पाहू शकतात. वरून मोठ्या प्रमाणात जर कुठे मॉब जमलेला असेल, काही झालेलं असेल तर मग त्यांना सूचना दिल्या जाऊ शकतात. अशा पद्धतीची सुविधा सगळी यामध्ये असणार आहे. वरती जर पाहिलं तर ज्या काही सिग्नल्स असतील किंवा अशा पद्धतीची सिस्टीम सगळी वर लावण्यात आली आहे, जेणेकरून लवकरात लवकर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, सॅटेलाइटच्या माध्यमातून ही व्हॅन जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने काम करेल. आपण बघतोय आतमधली दृश्य आपण पाहूयात. या व्हॅनच्या आत जर आपण बघितलं तर संपूर्ण ही जी सिस्टीम आहे ती या ठिकाणी कार्यरत असलेली पाहायला मिळते. ही तीच सिस्टीम आहे. या सिस्टीमच्या माध्यमातून सगळं सर्व्हिलन्स ठेवला जाणार आहे. ही जी स्क्रीन दिसते या स्क्रीनवरती CCTVच्या माध्यमातून जे काही घडतंय हे पाहिलं जाणार आहे. हे स्पीकर्स आहेत, याच्या माध्यमातून बाहेर एखादा मेसेज पोहोचवायचा आहे, गर्दी कंट्रोल करायची आहे, असं काही घडणार असेल तर या सिस्टीमच्या माध्यमातून हे सगळं केलं जाणार आहे. आपण बघतोय रिमोट कंट्रोल रूम जशी असते तशा पद्धतीची ही मिनी कंट्रोल रूम असणार आहे. एखादी जर अनुचित घटना घडत असेल तर पहिल्यांदा या सगळ्या यंत्रणेला पॉपअपचा एक मेसेज मिळेल आणि त्याच्यानंतर पोलीस कंट्रोल रूम जे मुख्य कंट्रोल रूम आहे त्यांना हा सगळा मेसेज जो आहे तो मिळणार आहे आणि मग त्याच्यातून पुढे जी काही कारवाई करणं पुणे पोलिसांनी किंवा ॲक्शन घेणं जी काही गरजेची असणार आहे ती ॲक्शन घेतली जाणार आहे. माझ्याबरोबर ACP Vivek Pawar sir आहेत, ज्यांच्या अंडर हे सगळे पुणे पोलिसांचे टेक्नॉलॉजी बेस्ड जे काही प्रकल्प असतात ते चालतात, त्याची अंमलबजावणी, डॉक्युमेंटेशन हे सगळं काही सरांकडे असतं. सर, एकंदरीत ही व्हॅन थोडक्यात याची वैशिष्ट्य काय आहेत आणि आत्ता ही जी काही सिस्टम इथं दिसते ही नेमकी कशी वर्क करणार?
ह्या पुणे पोलीसच्या ताफ्यात समाविष्ट झालेल्या 5 ॲडव्हान्स मोबाईल सर्वेलन्स व्हेकल आहेत. आम्ही भारतातल्या सर्व मोबाईल सर्वेलन्स व्हेकलचा अभ्यास करून स्वतः जे काही त्यांचे पॉझिटिव्ह पॉईंट्स असतील असं हे करून आम्ही ही एकदम ॲडव्हान्स आणि मॉडर्न टाईपची मोबाईल सर्वेलन्स व्हेकल डिझाईन केलेली आहे, ज्याच्यामध्ये त्याच्या चारही साईडला कॅमेराज, फिक्स कॅमेराज, वरती एक बॅक साईडला एक 360 डिग्री मूव्ह होणारा PTZ camera, त्याच्याबरोबर फ्लडलाईट्स आहेत. आणि ह्या सगळ्या सिस्टीम ज्या आहेत ह्या एक व्हिडिओ मॅनेजमेंट सॉफ्टवेअर थ्रू म्हणजे एक सर्व्हर थ्रू डायरेक्टली मेन कंट्रोलशी कनेक्ट असणार आहेत, जेणेकरून आपले जे वेगवेगळे व्हिडिओ अनालिटिक्स आहेत, ॲडव्हान्स व्हिडिओ अनालिटिक्स आहेत, त्याचा डायरेक्ट जो आहे इंटिग्रेशन ह्या कॅमेरा थ्रू आपल्या मेन कंट्रोल तसेच मिनी कंट्रोलला असणार आहेत, जेणेकरून कुठले जसं ऑब्जेक्ट डिटेक्शन झालं किंवा मॉब गॅदरिंग झालं, पीपल फायटिंग झालं किंवा wrong way direction, triple seat right, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आपल्या यूज केसेस आहेत किंवा अनालिटिक्स आहेत ते ह्या सिस्टीम थ्रू रन करता येऊ शकतात. ह्याच्यामध्ये इकडे मॉनिटरिंगसाठी आपला 360 डिग्री आणि फिक्स कॅमेरे ह्याचं कंटिन्युअस मॉनिटरिंग आपण इथून करणार आहोत.
त्यानंतर ह्या सिस्टीममध्ये इकडे एक वायरलेस कम्युनिकेशन पण आहे, म्हणजे आपण CCTV control तसेच वायरलेस कम्युनिकेशन थ्रू डायरेक्टली आपल्या मेन कंट्रोलशी आणि CCTV कंट्रोलशी कनेक्ट असणार आहोत. हा जो रॅक दिसतो याच्यामध्ये पब्लिक ॲड्रेस सिस्टीम पण आहे. ह्याच्यामध्ये रूफटॉपमध्ये बऱ्याच वेळा असं होतं की वरिष्ठांना मॉबला डिस्पर्स करण्यासाठी एक हाईटचा आणि आवाजाचा डॉमिनन्स लागत असतो. सो आपण एक ह्याच्या चारी साईडला जे पब्लिक ॲड्रेस सिस्टीम पण आपण याच्यामध्ये इंटिग्रेट केलेली आहे, सो that आपण मॉबला डिस्पर्स करण्यासाठी एक हाईटचा बेनिफिट आहे. त्याला बॅरिगेटिंगनी अम्ब्रेला पण आहे, म्हणजे उन्हात पण आपल्याला जास्त काळ स्टँड करता येऊ शकतं. अशा प्रकारे हे 4 फिक्स आणि एक PTZ सोडून आपण अतिरिक्त जेवढे पण कॅमेरे आपण इन्स्टॉल करू त्याचे पण इंटिग्रेशन करण्याची जी काही आहे ती फॅसिलिटी या MHPमध्ये आहे. हा जो सेक्शन आहे आणि हा एक ड्रोन पायलटसाठी आपण दिलेला आहे. ह्या MHPमध्ये आपले ड्रोन्स पण आहेत. ते ड्रोन्स पण आपले ॲनालिटिक्स रन करणारे ॲडव्हान्स असे थर्मल, म्हणजे रात्री पण ते बघू शकतील असे नाईट विजन कॅमेरे, थर्मल बेस आपले ड्रोन आहेत. त्याच्यामध्ये पब्लिक ॲड्रेस सिस्टीम पण आहे, काही लॉन्चर्स पण आहेत. अशी कधी आपत्कालीन परिस्थिती आली तर टिअर गॅस पण त्यातून लॉन्च होऊ शकतं. असे ड्रोन्स पण आपल्या ह्याच्या व्हेकलबरोबर आलेले म्हणजे आपण घेतलेले आहेत. हा सेक्शन एक झाला. दुसरा जो सेक्शन आहे तो ऑफिसर सेक्शन आहे, जेणेकरून वरिष्ठांना तिकडनं सर्व्हिलन्स पण करता येऊ शकतं किंवा महत्त्वाची एक वॉर रूम जशी आपण म्हणतो तशा प्रकारची वॉर रूम म्हणा किंवा कंटिन्युअस बंदोबस्त असेल जसं गणपती वगैरे असेल तर त्याच्यासाठी एक रेस्ट रूम म्हणून पण हा पूर्ण सेक्शन आपल्याला कामाला म्हणजे आपल्या म्हणजे मदत होऊ शकतो.
सर, या ज्या व्हॅन आहेत या आत्ता नेमक्या काही घडलं तर बाहेर जाणार आहेत की या दररोज आता लोकांच्या सेवेत असतील?
ह्या ज्या आपण असं म्हणू की जेव्हा जेव्हा कुठले बंदोबस्त असतील किंवा कुठं फिक्स कुठला बंदोबस्त असेल किंवा कुठली सभा असेल अशा ठिकाणी आपण पूर्ण शहरामध्ये ह्या व्हेकल मूव्ह करणार आहोत.
या व्हॅनचा साधारण एका दिवसाचा खर्च किती असणार आहे आपल्यावर?
एका दिवसाचा खर्च आपण असं म्हणू नाही शकत. ह्या ज्या गाड्या आहेत ह्याच्यामध्ये आपण बॅटरी बॅकअप, जनरेटर बॅकअप आणि जे इनबिल्ड मोबाईल जे आहे म्हणजे जसं डिझेल वगैरे त्याच्यावरती त्या रन करतात. नॉर्मली ज्या गाड्यांना जसं आपण म्हणू की ॲव्हरेज असतो तशा प्रकारचा यांचा ॲव्हरेज आहे. सो जेवढ्या त्या मूव्ह होतील त्या हिशोबाने त्याचा पर डे खर्च येईल.
मग आता जेव्हा बाय चान्स एखादी घटना कुठेतरी घडलेली आहे, फॉर एक्झाम्पल गणपती चालू आहेत आणि कुठेतरी काहीतरी मॉब आहे जिथे काहीतरी घडतंय, असं जर घडलं तर पहिल्यांदा ही गाडी काय करेल आणि मग तो वरती सिग्नल कसा जाणार आहे?
आता आपण असं नाही म्हणू शकत की एखाद्या घटना घडल्यानंतर ही मूव्ह करायची, पण आपल्याला माहिती की मॉब आहे तिथं आपण ही स्टेशनच करणार आहोत, कारण शेवटी घटना घडल्यानंतर हिला मूव्ह व्हायला तर वेळ लागणार आहे. त्यामुळं जे स्टॅटिक आहे, स्टॅटिक बंदोबस्त आहे किंवा कुठले प्री डिफाईन सभा आहेत त्या ठिकाणी आपण जे काही अनालिटिक्स बेस्ड सर्व्हिलन्स करू शकतो. म्हणजे पूर्ण मॉबमध्ये की कोणी जर एखादी गोष्ट काढली किंवा कोणी फाईट करते किंवा आपल्या बरोबर बऱ्याचपैकी बऱ्याच 28 यूज केसेस आहेत, त्या यूज केसेस ह्या आपल्या ह्या कॅमेरा थ्रू रन होतील.
आणि मग जेव्हा इथे काहीतरी घडताना आपल्याला समजा या कॅमेऱ्यात काहीतरी घडताना दिसतंय तर त्याचा पोलीस कंट्रोल रूमला पण याचा काही संदेश वगैरे जाणार आहे कशा पद्धतीने?
हां, मी त्यासाठीच आपल्याला सांगितलं की हा डायरेक्टली याचे अलर्ट जे आहेत ना, हे इकडे पण येणार, हे मेन कंट्रोलला पण येणार आणि ऑफिसरला पण टॅब दिलेले, टॅब पण आपले वायरलेसली इंटिग्रेट आहेत, त्याला पण जाणार आणि म्हणजे एक CCTV control alert जाणार आणि ह्याच्याबरोबर आपले वायरलेस ऑपरेटर पण असणार. म्हणजे आपली CCTV कंट्रोलला इकडनं अलर्ट जाणार, मेन कंट्रोलला इकडनं अलर्ट जाणार. सो आपल्याला ज्या काही डिसिजन घ्यायच्या आहेत कंट्रोलमार्फत, समजा काही घटना जर घडली तर कंट्रोलमार्फत टीम मोबिलाईज करणं किंवा त्या घटनेचा आवाका काय आहे त्याच्यानुसार आपण बघून ज्या काही पुढच्या ॲक्शन घेणं आहे ते करता येऊ शकतं.
यासाठी आपण आपल्या पोलीस दलातील काही लोकांना याचं ट्रेनिंग वगैरे काही दिलंय?
आपण ह्याच्यावर 5 मोबाईल सर्वेलन्स व्हेकल वर आपण जे ड्रायव्हर आहेत त्यांची डेडिकेटेड, जे ड्रायव्हर डेडिकेटेड याचा ऑपरेटिंग स्टाफ ह्यांना आपण कंपनीमार्फत पण ट्रेनिंग दिलेलं आहे आणि आपल्यामार्फत पण आपण ट्रेनिंग त्यांना देतो आहे ह्याच्या पूर्ण ऑपरेशन्सचं.
सर, सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की आत्ता जो काही कार्यक्रम झाला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्यामध्ये बोपदेव घाटात एक जी घडलेली घटना होती त्या लोकेशनवरून एका पोलीस दलाने, महिला पोलीस दलाने तिकडून इथे त्यांचं थोडक्यात एक फेस टाईम कॉल जसा असतो तशा पद्धतीने त्यांनी तिकडून रिपोर्टिंग केलेलं पाहायला मिळालं. हा नेमकं तो पोर्शन काय होता टेक्नॉलॉजी?
हे बघा, जसं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मागच्या वेळेस जे काही घोषणा केल्या होत्या की असे जे काही टेकड्या आणि निर्जन स्थळं आहेत तिथे तुम्ही सगळा इन्फ्रा द्या. सो आम्ही बोपदेव घाट असा आहे किंवा बाकीचे आपण जे 22 घाट आयडेंटिफाय केले ते घाट असे आहेत की तिथं मोबाईल कनेक्टिव्हिटी नाही आहे, नेटवर्क कुठलं नाही आहे, अंधार आहे. त्याच्यामुळं आपण त्याचाच एक पार्ट म्हणून तिथे सगळे कॅमेरा जे आहेत आपण fix camera, PTZ camera, N number plate recognition camera, PA system आणि इमर्जन्सी कॉल बॉक्स. जो सरांनी डेमो दाखवला तो इमर्जन्सी कॉल बॉक्स आहे. इमर्जन्सी कॉल बॉक्स म्हणजे असं युनिट की जिथे एखाद्या ज्यांना गरज असेल किंवा एखाद्या विक्टीम असेल, महिला कुणी असेल किंवा ज्याला कोणा मदत असेल, तो डायरेक्टली त्या इमर्जन्सी कॉल बॉक्सला जसा प्रेस करेल त्याचा लाईव्ह व्हिडिओ जो आहे तो कंट्रोलला, मिनी कंट्रोलला डायरेक्टली येणार आणि आपलं टू वे कम्युनिकेशन होऊन त्यांना जे काही अडचण आहे ते आपण रेक्टिफाय म्हणजे मदत करणार. ते इमर्जन्सी कॉल बॉक्स जसं आपण प्रेस करतो तिथले PTZ कॅमेरे त्या इमर्जन्सी कॉल बॉक्सवर कॉन्सन्ट्रेट करतात आणि आपण इकडनं PA system through announcement आणि काही सायरन्स पण जनरेट करू शकतो आणि त्या महिलेला आपण धीर देऊन आपल्या टीम पण इमिजिएट तिथं मोबिलाइज करू शकतो. हे सगळं जे आहे हे पूर्ण इन्फ्रा आपण तिकडं एक ट्रेंच म्हणजे डेडिकेटेड आपल्या नेटवर्क थ्रू नेलेलं आहे.
पुणे पोलिसांच्या या मोबाईल सर्व्हिलन्स व्हॅनच्या वर मी आत्ता उभी आहे. वरती जर पाहिलं तर सरांनी जो एक 360 अँगलमध्ये फिरणारा कॅमेरा सांगितला तर तो कॅमेरा माझ्या एक्झॅक्ट मागे आहे. त्याचबरोबर या आतल्या भागामध्ये थोडंसं अशा पद्धतीचा एक पोलिसांना उभं राहण्यासाठीची थोडी जागा तयार करण्यात आली आहे, जेणेकरून जर काही जास्त मोठा मॉब असेल तर या मॉबला त्यांना तिथून संबोधित करता येईल किंवा काही इन्स्ट्रक्शन्स देता येतील, काही सूचना देता येतील, अशा पद्धतीने ही सगळीच गाडी जी आहे ती अगदी ॲडव्हान्स पद्धतीने तयार करण्यात आली आहे. पुणे पोलीस नेहमीच आपल्याला खूप जास्त प्रमाणात हार्डवर्क करताना पाहायला मिळतात, मात्र हार्डवर्कच्या जोडीला आता हे स्मार्ट वर्क आहे, टेक्नॉलॉजी बेस्ड स्मार्ट वर्क आहे. त्यामुळे या सगळ्याचा फायदा हा भविष्यात सगळ्याच पुणेकरांना होताना पाहायला मिळणार आहे. या व्हॅनच्या माध्यमातून भविष्यात जे मोठे इन्सिडेंट्स होणार असतील, काही सभा असतील किंवा त्याचबरोबर काही मोठे इव्हेंट्स असतील किंवा मोठा एखादा अनुचित प्रकार घडलेला असेल, अशा सगळ्यावरती नजर ठेवणं आणि अशा सगळ्याच्याच माध्यमातून पुणे पोलिसांची काम जे आहे ते सोपं होणार आहे आणि पुणेकरांची सेवा सुद्धा या सगळ्यातून केली जाणार आहे. त्यामुळे ही जी काही आता 5 नवीन गाड्या आपल्या ताफ्यात सहभागी झालेल्या आहेत, सामील झालेल्या आहेत, या गाड्या नक्कीच पुणे पोलिसांची आणि पुणेकरांची पूर्णतः मदत करणार आहेत आणि पुण्यातली गुन्हेगारी कमी करण्यासाठी या सगळ्याचा मोठ्या प्रमाणात फायदा जो आहे तो पुणे पोलीस दलाला होणार आहे. त्यामुळेच पुणेकरांना सुद्धा याचा मोठा फायदा होताना आपल्याला भविष्यात पाहायला मिळणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.